khamgaon येथील बाजार समितीमध्ये इलेक्ट्रॉनिक काटे खरेदी प्रकरणातील तत्कालीन सभापती संतोष टाले यांच्यासह सहा आरोपी निर्दोष बरी. सहा वर्षानंतर khamgaon न्यायालयाचा निकाल. khamgaon बाजार समितीचे तत्कालीन सभापती संतोष टाले, उपसभापती निलेश देशमुख, प्रभारी सचिव दिलीप देशमुख, संचालक विलास इंगळे आणि संचालक प्रमोद चिंचोळकर यांच्यासह ठेकेदार वळोदे विरुद्ध तक्रार दाखल करण्यात आली होती. कमी किमतीच्या इलेक्ट्रॉनिक काटेऐवजी दुप्पट भावाने शंभर वजन काटे खरेदी केल्याचा आरोप करून संचालक अशोक हटकर व दिलीप टिकार यांनी डी डी आर यांच्याकडे तक्रार केली होती. जिल्हा निबंधक यांनी सहाय्यक निबंधक कृपलानी यांच्याकडे चौकशीसाठी तक्रार अर्ज पाठवला होता. चौकशीनंतर ए आर कृपलानी यांनी या संदर्भात पोलिसा khamgaon शहर पोलिसात तक्रार दिली होती. khamgaon शहर पोलिसांनी तत्कालीन सभापती संतोष टाले, उपसभापती निलेश दिपके व इतर चार असे सहा जणांविरुद्ध कलम चारशे वीस व इतर कलमान्वये गुन्हा दाखल केला होता. दोन हजार अठरा साली सदरचे प्रकरण न्यायालयात न्यायप्रविष्ट करण्यात आले. दरम्यान वजन काटे पुरवठा ठेकेदार वळोदे यांचा मृत्यू झाला होता. khamgaon येथील न्यायाधीश श्री साने यांच्या जे एम एफ सी कोर्टात सदर खटला सुरू असताना नऊ साक्षीदार तपासण्यात आले, ज्यामध्ये तपास अधिकारी निखिल फंटिंग व मते असे पोलीस अधिकाऱ्यांसह ए आर कृपलानी, अशोक हटकर व दिलीप टिकार यांची साक्षही घेण्यात आली. सदर खटल्याचा निकाल आज तीन मे दोन हजार पंचवीस रोजी khamgaon येथील जे एम एफ सी कोर्टाचे न्यायाधीश श्री साने यांनी दिला. बाजार समितीचे तत्कालीन सभापती संतोष टाले, उपसभापती निलेश दिपके, प्रभारी सचिव दिलीप, संचालक विलाससिंह इंगळे व संचालक प्रमोद चिंचोळकर या सर्व आरोपींना न्यायालयाने निर्दोष सोडले आहे. बाजार समितीच्या सभापती, उपसभापती व संचालकांच्या वतीने ॲडव्होकेट मनदीपसिंग चव्हाण यांनी युक्तिवाद केला. ॲडव्होकेट मनदीपसिंग चव्हाण यांनी ठामपणे आपली बाजू मांडून सर्व आरोपींना न्याय मिळवून दिला. खबरे शामतकसाठी अशोक जसवानी.